पूर्ण लुक मी बाहेर गेल्यावर एकदा दाखवते.
मी पण झालो.
बट हा प- नाही, तुम्हाला दाखवते आधी, या इकडं.
मी बोललो का मला दाखव?
हा, मी रेडी रेडी मी तुम्हाला विचारलं, तुम्ही रेडी झालात का?
अरे तू मग धरणं बोल ना, उरका उरका चला लवकर, म्हणून म्हणलं मी पण काय गॉगल काय तुझं आहे काय?
गॉगलचं काय मध्ये? मग कोणाचं? माझं गॉगल आहे, माझ्या रील्स मध्ये मी वेअर करते. तुमचं काय आहे माझ्या गॉगल?
नाव आहे याच्यावर कुठं?
तुमचं नाव आहे, तुम्ही कसं काय घातलं?
चल रे, मीच घेऊन दिलाय सरक.
काय झालं, घेऊन दिलं तर काय झालं? ते सगळं ठीक आहे, पण तुमचं काय आहे मध्ये असं एवढं तयार होऊन?
मग काय मी काय असं असं बिना कपड्याच चालू काय? तयार होऊन म्हणजे
एवढं नाही बोलायला सांगितलं, बिना कपड्याचं एवढं नाही बोलायला सांगितलं.
मग काय मी काय भिकाऱ्या येऊ काय तुझ्या?
ते असं नका घालू, लोक समजते आंधळा इथं. हो इकडं काय तुमचा तो चष्मा, ज्याचे त्याच्या वस्तू त्याच्यावरच चांगलं दिसतात.
नाटकी करते माझ्यासमोर. ए चल रे,
कुठं चालायचं जायच. हा आता काय तोंडाचं, आता बघा माझ्या गाडी कोण चालवतं?
गाडी चावी कुठे? गाडी मी चालवतो.
मग चावी कोणाला माहित?
तुझं लक्ष असतं ना सगळ्या गोष्टींवर. आता ह्याच्यावर
मग त्याचं काय, मी कॉन्ट्रॅक्ट थोडी साईन केलंय की मीच लक्ष देईन सगळीकडे.
लग्न.
आता फ्रेंड्स सांगते तुम्हाला, एक तास लागेल आता चावी शोधायला.
अरे यार कुठे गेली चावी?
बघा आता, हा बघा आता किती वेळ चावी. हम्म तो गॉगल काढा, मी दिसन चावी.
कुठे यार? अरे हा गाडीलाच आहे.
बघू तोंड इकडं.
चल लवकर ये, मी चाललो पुढे.
हा लॉक लावून येते. असा माणूस आहे ना अक्षरशः एवढा यादाच्या माणसाची एवढी कमजोर आहे ना, कशामुळे काय माहिती. लग्न आधी असं नव्हतं तेव्हा बरोबर ध्यान असायचं, आता काय माहित काय झाले. मी तर असं काय एवढं बोललेले नाही, माझ्या ते यादाश उलट जास्त शार्प झालेली. काय बोलायचं आता. तर आपण निघालेलो आहोत आता. फ्रेंड्स परत बोलले चावी नाही, गाडीला पण नाही, आता म्हणतात हाय. काय करू मी या माणसाचं.